Gadchiroli जिल्ह्यात 1992 पासून दारूबंदी कायदा लागू करण्यात आला आहे. जिल्ह्यात दारूबंदी असली तरी सदर कायदा कागदावरच असल्याचे वर्षभरात दारू विक्रेत्यांविरोधात केल्या कारवाईवरून दिसून येत आहे. वर्षभरात जिल्हा पोलीस विभागाने तब्बल 8,09,54,000 रुपयांची देशी, विदेशी तसेच मोहफुलाची दारू जप्त केली आहे. यावरून दारूबंदी जिल्ह्यात दारूची पाट वाहत असल्याचे चित्र दिसून येत आहे. पोलीस दलाद्वारे वर्षभरात दारूबंदी कायद्यान्वये 2692 आरोपींना ताब्यात घेत गुन्हे दाखल केले आहे. एवढ्या कारवाईनंतरही जिल्ह्यात दारू विक्री सर्रास सुरूच आहे. जिल्हा पोलीस विभागाने दिलेल्या माहितीनुसार जानेवारी ते डिसेंबर 2023 या कालावधीत स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीने राबवलेल्या धडक कारवाईत 64 प्रकरणात 118 दारू विक्रेत्यांवर कारवाई करीत 32,44,500 रुपयांच्या दारूस 89 हजारांचा अन्य साहित्यांसह एकूण 49,28,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. जानेवारी ते डिसेंबर या कालावधीत पोलीस ठाण्याद्वारे राबवण्यात आलेल्या कारवायात 2232 प्रकरणांचा समावेश असून यात 2574 दारू विक्रेत्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले. यांचेकडून 1,73,98,000 रुपयांची देशी दारू, 60,62,000ची विदेशी दारू, 51,12,890 रुपयांची मोहफूल दारू, 3,96,04,360 रुपयांचे वाहन, 45 लाख रुपये किमतीचे अन्य साहित्य असा एकूण 7,26,92,855 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस दलाद्वारे दारूविरोधात कारवाईचा धडाका संपूर्ण वर्षभर चालला. दारूबंदीची अंमलबजावणी होत नसल्याने सर्रास दारू उपलब्ध होत आहे.